आलं. मगाशी कारंजेकर बाबा जे म्हणाले तसं ते जे काही म्हणतात ते मला सगळं मान्य असतं, पण मगाशी ते एक गोष्ट जी म्हणाले ती गोष्ट जरा मला पूर्णपणे मान्य नाही आहे. ते असं म्हणाले की आपल्या महानुभाव पंथाचे 3 आमदार निवडून आले. मी त्याच्यामध्ये थोडं करेक्शन करतो, आपल्या महानुभाव पंथाचा मुख्यमंत्री देखील निवडून आला, हे बाबा तुम्ही सांगायचं विसरला. आता तुम्ही काय मला पंथाच्या बाहेर ठेवलाय? पंथाच्या सगळ्या कार्यक्रमात असतो, सगळ्या प्रथा परंपरा माहिती आहेत, सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे आता काही मी फार पंथाच्या बाहेर नाही. त्यामुळे तुम्ही आता यापुढे सांगितलं पाहिजे की आता मुख्यमंत्रीही आमच्या महानुभाव पंथाचाच आहे.